घरी.
नंतर आयुष नाही आला.
लवकरात लवकर सामना चालू. पुन्हा एकदा अतिरिक्त धाव. धाव संख्या चेंडू 2 धावा.
तो मासे कुठे गेला?
अशोक गावी थोडं खाली बसून घ्यायचं आपण.
आहे का अजून?
मंडळाला सहकार्य करायचं आहे.
बदलायचं ना,
तीन आयफोन आहे इकडं.
पाठी झाला तर बरं होईल.
बदलायचं ना.
पडलाय बघ परवा सिमगाट फुटला.
एक चेंडू 2 धावा.
फटका ना.
सिमगाट आहे 100 रुपयाची सिमगाट.
एक चेंडू 2 चेंडू, धाव संख्या
दाखव म्हणतोय.
माझं कशी.
ए हे बघ इकडे बघ तू.
3 3 3. आणि दोघे उत्कृष्ट खेळाडू आहेत.
बघ तरी इकडे बघ. बघ बघ ना बघ.
दोघे उत्कृष्ट खेळाडू. बघूया कोणता खेळाडू कोणत्या खेळाडूवर भारी पडतो. स्मितचा अजूनपर्यंत वरचढ दिसतोय बाबा याच्यावर. 1-4.
हे काय आहे?
स्मित अजूनही बाबावर वरचढ दिसतोय थोडासा.
हे हे ठेवणार आहे बड्डेला ठेवणार बघ.
फायनल.
हे बड्डेला ठेवणार
हम्म.
4.
आहे.
दोन जाम टाइम
हं?
आणि हा सुंदर असा
बड्डेला.
2 धावा. धाव संख्या 6.
हे टॅटू जोशा.
पाहूया शेवटच्या बॉल मध्ये बाबा बदला घेतो का?
तुझी टीम टाकायची ना. गांडी तुला काय कुदरी तुला ना हातलोच माधरी चूत.
हॅलो हॅलो.
एक गोलंदाज नाव
कॉलेजला.
फैजान आणि त्याचा सामना करतोय तो अमित.
काय म्हणतो, बेइज्जती करते याची.
पाहूया पुन्हा एकदा एक अतिरिक्त सामना, फैजान विरुद्ध अमित.
फरान स्पोर्ट्सचीच बॅट आहे. आणि यातला
पुन्हा एकदा विरुद्ध अमित.
हे काहीच नाही ठेवलं.
बघूया पुन्हा कोण कोणावर भारी पडतोय, फैजान की अमित.
हे आता दुसरं काढला नाही इकडे. हनुमान काढला.
फैजान वर्सेस अमित. आणि हा सुंदर असा पटकावला चेंडू. सुंदर क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय. निर्धाव निर्धाव. पुन्हा एकदा वाईट, अतिरिक्त धाव. धाव संख्येत भर. धाव संख्या 7.
तू वाटतं का संडे
धाव संख्या 7.
मुंबईला, आमच्या इथे मुंबईला असं वाटतं.
दुसरा चेंडू 8. 8 धावा. आणि हा एक सुंदर असा चौकार. अमितने सुंदर. पुन्हा एकदा एक सुंदर असा चौकार. पुन्हा एकदा अमित कर मारले ते फैजान याच्यावर अमितने. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि आहे सुंदर असा आपल्याला चौकार आपल्याला बघायला मिळाले आहे. बघूया चौथ्या चेंडूवर फैजान बदला घेतो की पुन्हा एकदा अमित त्याच्यावर भारी पडतोय. सुंदर बावा. बघूया बावा भारी की राज भारी. पुन्हा एकदा जातोय डॉट चेंडू.
हा.
तोच नियम अमितचा.
हा नियम अमितसाठी असेल. उत्कृष्ट फलंदाजी आपल्याला पाहायला मिळेल या सामन्यात अमित याच्याकडून. मागाच्या चेंडूवर 3 चेंडूवर 3 चौका. 23. सुंदर जोडीदाराशी पावा अमित, पाहूया त्यांच्या हितगुजाशी काय बोल करतात. आणि धावसंख्या 23. धावसंख्या पुढे काही जात नाही. पण 23 वरच धावसंख्या थांबलेली आहे. धावसंख्या पुढे जे काही अमित यांना चेंडू काही राजचा चेंडू समजत नाही. राजचा चेंडू अमितलाही काही समजत नाही. आणि अमितने सुंदर असा डोळ्याला चेंडू आणि अमित धावबाद. एकच धाव. बघूया पुढच्या चेंडूवर देतात 2 धावा.
दोन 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 दोन.
लक्ष पाहूया, लक्ष आपल्या काय करतो. पुन्हा एकदा चेंडू आणि सुंदर असा टोला.
आय रे.
एक चेंडू 2 धावा. पुढचा चेंडू आणि हा सुंदर मारलेला चेंडू. बघूया गोलंदाज भारी की फलंदाज भारी. गोलंदाज वर चढ की फलंदाज वर चढ. सुंदर असा प्रकाश गौर यांच्याकडून. आणि हा एक सुंदर असं क्षेत्ररक्षण. आणि त्याचा सामना करतोय तो लक्ष्या.
जॉन्टी.
बघूया लक्ष्या वर्सेस जॉन्टी आणि अतिरिक्त पुढील चेंडू जॉन्टी आणि सुंदर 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 क्षेत्ररक्षण संकेताचा सामना करतोय तो स्मित. ऋषी वर्सेस स्मित. पाहूया ऋषीवर स्मित वर चढ की स्मित वर ऋषीवर चढ.
काय करतो येतोच आहे.
आणि हा सुंदर असा चेंडू. धावसंख्या 7 आणि हा सुंदर 12 धावा. तिसरा चेंडू आणि तो जातोय हातात. 12. सुंदर अशी आपला सामना पाहिजे. अतिदर्जा सामना आपण म्हणू शकतो. अतिदर्जा सामना इथे आपल्याला पाहायला मिळतोय. आणि सुंदर असा त्रिपराची सुंदर 3 चेंडू ऋषीने टाकले होते. आणि हा नो चेंडू. 3 चेंडू 17 धावा. ऋषी धावा 17. 7 धावांची आवश्यकता. दोघे नावाजलेले आणि पहिला चेंडू जातोय तो नो नो. 6 चेंडू 5. धाव संख्या 21. धाव संख्या 21.
रोजी नऊ आहे.
टोटल 2 धावा. धावसंख्या
हा मस्त 2 आहे.
2 धावा पाहिजेत फक्त जिंकण्यासाठी.
सोड.
एक.
5 को 1. रिवर्स मार, रिवर्स मार.
एक धाव आवश्यकता.
नको रे. नको तू.
अरे आई जर
हा, टॅप कर रे. अरे.
चलेगा चलेगा, बरोबर है. हा चलेगा.
नाही नको रे, टॅप नाही मारू शकत तू. एक रन कुठे पण.
एक धावाची आवश्यकता फक्त.
काढणार रे तो.
जा रे निनाद.
लक्षात घ्यायचं आहे.
टाकणार तो.
पुढे काय जाय.